छत्रपती संभाजीनगर शहराचा पाणी प्रश्न अतिशय गंभीर होत चालला आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून या पाणी प्रश्नावरती प्रशासन देखील गंभीर आहे. यासाठी शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरातील लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिका आयुक्तांसोबत बैठक घेत चर्चा करत तात्काळ पाणी प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरचा गंभीर असलेला पाणी प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिका आयुक्त यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली होती आणि यावेळी शहरातील पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवा अशा सूचना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिका आयुक्तांना दिल्या आहेत. शहराच्या पाणी प्रश्नासाठी आमची पूर्ण मदत राहील असे देखील यावेळी सांगितले आहे. त्याचबरोबर यासाठी 822 कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठकीत जाहीर केले आहे आणि त्यामुळे डिसेंबर 2024 पर्यंत शहराचा पाणी प्रश्न सोडवला जाऊ शकतो. या बैठकीला आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय शिरसाट, नगरविकास सचिव 2 गोविंदराज, महानगरपालिका आयुक्त जयश्रीकांत, शहर अभियंता AB Deshmukh यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.